त्यांच्या बघा, 2.25 वर्षांमध्ये असं एकही सरकार याच्या अगोदर आलं नव्हतं, पण हे 2.25 वर्षांमध्ये आपल्या सरकारने महिलांबद्दल, बहिणींबद्दल विचार केला आणि त्यांच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये दरमहा टाकण्याचं काम केलं, आपल्या सगळ्यांना सक्षम करण्याचं काम केलं, आधार देण्याचं काम केलं. आणि आतापर्यंत मला वाटतं 5 आठवडे आले की नाही, 5 हप्ते किती आले? 5 हप्ते आले, 7,500 रुपये. पण काही लोकांना जे आहे ही तुमची योजना जी सुरू केली आहे सरकारने, ही योजना बंद करायची आहे. काही लोक जे आहेत काँग्रेसचे कोर्टामध्ये गेले, ते सांगतात की आमचं सरकार आल्यानंतर सगळ्यात अगोदर आम्ही जर काही करू तर ही योजना बंद करून टाकू. अशा लोकांचं सरकार येऊ देणार आहे का तुम्ही? जोरात बोला. पण आपल्या सरकारने काय केलं? आपल्या सरकारने आता एक नवीन वचन आपल्याला दिलंय की जसं 1500 रुपये आतापर्यंत आपण देतोय, हे महायुतीचं सरकार आणि आमच्या दादा निवडून आल्यानंतर आपले 1500 रुपये वाढून 2100 रुपये जे आहे ते आपण करणार आहोत. 2100 रुपये. काही लोक म्हणतात की 1500 रुपयामध्ये काय होणार, 1500 रुपयामध्ये कोणाचं घर चालतं? मला त्यांना सांगायचं आहे, या अक्कलकुवामध्ये येऊन विचारल्यानंतर तुम्हाला या भगिनी चालतील, सांगतील की 1500 रुपयामध्ये जी आहे ती माझ्या मुलाची फी, शाळेची फी जी आहे ती मी भरू शकते, माझा घर खर्च जो आहे तो मी चालवू शकते, माझ्या घरामध्ये काही कमी असेल तर ते मी आणू शकते, माझ्याकडे कोण आजारी पडलं तर त्याला डॉक्टरकडे दवाखान्यामध्ये मी घेऊन जाऊ शकते. पण जे सोन्याचा चमचा घेऊन आले त्यांना माहिती पडणार नाही की 1500 रुपयाची काय किंमत आहे. मला आपल्या सगळ्यांना सांगायचंय, आज इथे जास्त मी बोलणार नाही, फक्त आपण सगळ्यांनी महायुतीच्या मागे, धनुष्यबाणाच्या मागे जे आहे ते उभं राहायचंय. काही लोक जे आहे ते बंडखोरी करून जे आहे उभे राहिलेले आहेत. काही ज्या लोकांना आपण लोकसभेमध्ये काम न केल्यामुळे नाकारून टाकलं होतं, परत आपली मतं जी आहे ती मागण्यासाठी आपल्या या मतदारसंघामध्ये आलेले आहे. अशा लोकांना पुन्हा एकदा दुसऱ्यांदा जे आहे आपल्याला हद्दपार करायचं आहे. फक्त सत्ता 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 कसंही करून जे आहे ते सत्ता मिळवायची. मला वाटतं आज आपल्याला एक चांगला उमेदवार जो आहे हा महायुतीने दिलेला आहे. आपल्या सगळ्यांना मला एवढंच सांगायचं आहे की आमच्या दादाच्या मागे पूर्ण ताकदीने उभं राहा. आपल्याला 2.25 वर्षांमध्ये जे काही आम्ही दिलेलं आहे, बघा याच्या अगोदरचा पण काळ होता, याच्या अगोदरची पण सरकार होती, पण कधी जे आहे हे आपल्याला एवढा निधी मिळाला नव्हता, पण पहिल्यांदा इतका निधी जो आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमाने मिळाला.
आणि निलेश त्याच्या आडो द्या. ते बूम पकडेला आहे ना बट्टा, बूम पकडेला आहे त्या समोर उभा आहे ते.
मी देखील या अक्कलकुव्यामध्ये आतापर्यंत तीनदा येऊन गेलो, तीनदा.
तेव्हा ते टाईप करतोय तो, त्याच्याजवळ देऊन दे बूम.
अगोदरचे मुख्यमंत्री पण नव्हते आले आणि कोणीच या इकडे येऊ आले नव्हते. मी धडगावला देखील आलो होतो, ऑनलाईन देखील उपस्थित राहिलो होतो, मध्ये एकदा आलो होतो आणि आता पुन्हा जे आहे या अक्कलकुवामध्ये आलेलो आहे, कारण की आम्हाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोचायचं आहे. जसं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब पोहोचतात आणि प्रत्येक गावापर्यंत विकासाची गंगा कशी जाईल याच्यासाठी आम्हाला काम करायचं आहे. त्यासाठी जे आहे आम्ही इथे दूर दराज कुठेही असलं तर तिकडे पोहोचण्याचं काम आम्ही लोक करतो. आपल्या सगळ्यांना मला एवढंच सांगायचंय की या सरकारने बघा लाडकी बहीण योजना आणली, लेक लाडकी योजना आणली, म्हणजे आपल्या घरामध्ये कोणी मुलगी जन्माला आली की तिच्या अकाउंटमध्ये 5000 रुपये टाकण्याचं काम देखील आपलं सरकार करतं. ती मोठी होईपर्यंत 1.5 लाख रुपये. आपल्या इकडे युवा भरपूर आहेत, युवकांना रोजगार जो आहे निर्माण झाला पाहिजे, त्याच्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आपण सुरू केली.
तिने जाई दे बूम, तिने जाई दे फक्त.
खेडकर साहेब बोले
मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली, त्याच्यातून युवकांना 6,000, 8,000 आणि 10,000 रुपये देण्याचं काम पण आपलं सरकार करत आहे.
नाही रे नाही,
आपल्याकडे घरामध्ये ज्येष्ठ नागरिक असतात, 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना 3,000 रुपये देण्याचं काम पण आपण करतोय आणि त्याचबरोबर 3-3 गॅस सिलेंडर वर्षाला मोफत देण्याचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतलेला आहे, आपलं सरकार देतंय.
जा काही दे तिने होय, काही दे रे तिने होय. 2 मिनिट बूम दाई दे तिने फक्त. अरे उच काय रो तिने वच की जा चल.
तर आपल्याला पुन्हा पुढे